ह्या स्टेट ऑफ the art फॅसिलिटीचा सर्वात मोठा फायदा असा आहे की आज जो पेशंट येतो त्याला खूप अशा कम्फर्टमध्ये त्याची ट्रीटमेंट आम्ही देऊ शकू आणि त्याला चांगल्या चांगल्या मॉडर्न इक्विपमेंटचा फायदा करून देऊ शकू. आता सध्या फॉर लास्ट 3 मंथ्स आम्ही रोबोटिक लेझर वापरतो, जे नंबर घालवण्याकरता आणि कॅटरॅक्टच्या ऑपरेशनकरता वापरलं जातं. आणि ते ह्या अख्ख्या रिजनमध्ये, म्हणजे वाशीपासून तुम्ही गोव्यापर्यंत घ्या तर असं मशीन नाही आहे. आणि ते एका मशीनमध्ये तुम्ही ह्या सगळ्या फॅसिलिटीज करू शकता. आणि त्यामुळं काय झालं आहे की आज मोतीबिंदूच्या ऑपरेशनची level it has really gone up. म्हणजे आज मोतीबिंदूचं ऑपरेशन हे ब्लेडलेस कॅटरॅक्ट सर्जरी झालेलं आहे. त्यामुळं काय होतं, प्रिसिजन मोठं, प्रिसिजन वाढतं, ॲक्युरेसी वाढते आणि पेशंटला जो मशीनमुळे होणारा जो इंजुरी असेल किंवा टिश्यू डॅमेज असतो तो कमी होतो. त्यामुळे लाँग टर्म रिझल्ट्स बघायला जाल तर robot gives you a better result. So that is one of the main thing. त्याच्याबरोबरच रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी आज ही इतकी कॉमनली झालेली आहे की everyone wants to get refractive surgery done. त्या रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीमध्ये ऑपरेशनच्या अगोदर ज्या काही मेजरमेंट्स घ्यायच्या असतात त्यातली ॲक्युरेसी चांगली असेल तरच ते ऑपरेशन चांगलं होतं. ते मेजरमेंट्स करायच्या नवीन मशीन आणलेले आहे. त्याच्यानंतर मोतीबिंदूच्या ऑपरेशनच्या नंतर लेन्सेस आम्ही घालतो. त्या लेन्सेसमध्ये ज्या नवीन नवीन अगदी लेटेस्ट जगातल्या ज्या फीचर्स असलेल्या लेन्सेस आले त्या सगळ्या लेन्सेसचा आम्ही इथं वापर करतो, रेग्युलरली त्यांच्यावर स्टडी करतो and we do a proper analysis and use them. So in all those respect मला वाटतं ह्या फॅसिलिटीमधनं आमच्या पनवेलकरांना एक चांगली आणि आधुनिक अशी सोय होणार आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।